ह्या देशाच्या लोकशाहीमध्ये 10 जानेवारी हा काळा दिवस म्हणून मानला गेला पाहिजे. केवळ आणि केवळ संविधानाची मोडतोड तर करायचीच, पण सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाला सुद्धा कसं पायदळी तुडवायचं याचं उदाहरण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी राहुल नार्वेकरनी त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांचा त्या 10 जानेवारीचा जो निकाल आहे तो केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी नव्हे, त्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला नेस्तनाबूत करणारा तो निकाल आहे. मराठी माणसाचं अस्तित्व संपुष्टात आणायचं आणि सर्वांना अहमदाबाद आणि सुरतेचे गुलाम बनवायचे, महाराष्ट्राला सुरत आणि अहमदाबादची गुलामगिरी करायला लावायची, हा प्रयत्न जो भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने धरला होता त्याला दुर्दैवाने हे गद्दार गट सामील झाले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला जशी गद्दारी भोवली होती आणि स्वराज्याला जो धोका निर्माण झाला होता, तसंच आज या राहुल नार्वेकरांच्या निर्णयाने महाराष्ट्रातल्या मुंबईसहित महाराष्ट्राला गुलामगिरी करण्यासाठी त्या दिलेला तो निर्णय आहे आणि महाराष्ट्राचं अस्तित्व संपवणारा तो निर्णय आहे.